4-4 महिन्याच्या तापासून 10-10 लिटर दूध. सहा दात अर्धल्या कोण्या दोन्ही बी. 4-4 महिन्याच्या तापासून 10-10 लिटर दूध दूध. ए सहा दात अर्धल्या पुण्या दोन्ही बी. तिसऱ्या वेताला गाभण. तिसऱ्या वेताला दोन्ही बी गाभण. तिसऱ्या वेताला दोन्ही गाभण. 4-4 महिन्याच्या तापासून 10-10 लिटर दूध. वळ उभं कर. 4-4 महिन्याच्या तापासून सहा दात अर्धाल्या पुणे दोन्ही बी, दोन्ही बिगर बाला दोरी. हे 5-5 महिन्याच्या तापासून एकीला 10 लिटर, एकीला 8 लिटर. 5-5 महिन्याच्या तापासून दोन्ही सहा सहा दात. 5-5 महिन्याच्या तापासून हिला 8 लिटर, हिला 10 लिटर. दोन्ही सहा सहा दात. 5-5 महिन्याच्या तापासून दोन्ही सहा सहा दात. 5-5 महिन्याच्या तापासून एकीला 8 लिटर, एकीला 10 लिटर. दोन्ही बिगर वाला दोरी. दुसऱ्या वेताला गाभण. दुसऱ्या वेताला गाभण.
तुम्हाला लय आठ उठले ना परपंच त्या आईचा किडा त्याच्यात गोमतार येतो त्याला ते निवांत सोडीता तुम्ही त्याला.